चंदगड इथं आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचं उद्घाटन. लक्ष्मणराव गावडे यांचा पुढाकार, नागरिकांसाठी आधारवड ठरणारं कार्यालय. माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील, भाजप पदाधिकारी आणि नागरिकांची उपस्थिती. चंदगड इथं भाजप सेवा उद्योजक समितीचे महाराष्ट्र संयोजक लक्ष्मणराव गावडे यांच्या पुढाकारानं सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी सुरू केलेल्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते हॉटेल प्रणाम शेजारी करण्यात आलं. उद्घाटन सोहळ्यात बोलताना आमदार पाटील म्हणाले की जनतेनं मला आमदार केलंय, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन सोडवणं हे माझं कर्तव्य आहे. आज मी जरी आमदार असलो तरी माझे कार्यकर्ते जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. चंदगड तालुक्यातील कानाकोपऱ्यातून नागरिक विविध कामांसाठी इथे येतात, त्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. त्या अडचणी दूर करण्यासाठी हे कार्यालय निश्चितच आधारवड ठरेल. यावेळी लक्ष्मणराव गावडे म्हणाले की सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी हे संपर्क कार्यालय सदैव खुलं राहील. आमदार पाटील जनतेच्या सेवेसाठी झटत आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत सर्वांचा आवाज पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनीही पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यामुळंच हे कार्यालय सुरू केलंय. कार्यक्रमाच्या प्रारंभी आमदार पाटील यांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. लक्ष्मणराव गावडे यांनी पुष्पगुच्छ देऊन आमदार पाटील आणि माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील यांचं स्वागत केलं. या प्रसंगी रवींद्र बांदिवडेकर, भाजप महिला मोर्चा संयोजक भारती जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, लाकूड ठेकेदार पतसंस्थेचे व्यवस्थापक संपत पेरणेकर, काजू उद्योजक गुरु बल्लाळ, सरपंच विष्णू गावडे, अशोक कदम, चंदगड बँकेचे संचालक यासह परिसरातील भाजप पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.